म्हणजे प्रयत्न तर प्रत्येक गोविंदा करणारच आहे, परंतु एक यशस्वी
Referee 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 please Rakesh sir.
दिला कमी झालं आणि हे आव्हान देखील या ठिकाणी अगदी सहजगत्या त्या ठिकाणी स्वीकारण्यासाठी, कारण त्यांच्या चेहऱ्यावरील जो भाव पाहिला, जो आनंद पाहिला, हा निश्चितपणे अगदी सहजगत्या हे आव्हान आपण झेलू शकतो, पेलू शकतो, हे मात्र त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. आणि महत्त्वाचे खेळाडू वृत्ती काय असते, भोनंग संघ देखील त्या ठिकाणी सपोर्ट करतो, हे किती महत्त्वाचं आहे. कारण आपण हा खेळ करतोय, खेळ खेळतोय, त्याच्यामध्ये पाठिंबा आणि सहभाग आणि सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे. ज्यामध्ये ही भावना असली पाहिजे, तो खेळाडू देखील माझाच भाऊ आहे, ही भावना आपल्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. पाहायचं आहे जय भवानी Khargaon-koliwada हंडी फोडण्यासाठी सज्ज झालाय. मानाची हंडी अर्थात द्वितीय क्रमांकासाठी जर फोडला तर आपण पात्र ठरणार आहात आणि द्वितीय क्रमांकासाठी रोख दोन लाख रुपये, तृतीय क्रमांकासाठी रोख आमचे राकेश पाटील यांचं हे गोविंदा पथक आहे, एक सामाजिक कार्यकर्ते आहेत राकेश पाटील. हो हो, आराम से आराम से आराम से आराम से आराम से.